नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलेलो आहे हेअरक्राफ्ट फॅमिली सलॉनमध्ये, जे आहे खांदा कॉलनीमध्ये. आणि आतमध्ये गेल्यानंतर खूप सुंदर वाईब होतीच, त्याचबरोबर इकडे फक्त हेअर कटिंग आणि स्पाच नाही तर नेल आर्टसुद्धा आहे. सो तुम्ही तुमची अपॉइंटमेंट आता बुक करा. आणि माझे केस एवढे खराब झाले आहेत, त्यामुळे त्या लोकांनी मला हेअर स्पा आणि हेअर कट दोन्ही सजेस्ट केलं. तर प्रिन्सेस सारखी बसून मी मस्त घेतलं आहे हेअर वॉश आणि हे आहेत त्यांचे प्रीमियम प्रोडक्ट्स, ज्याने माझा होणार आहे हेअर स्पा. सो चला. आणि आता त्यांनी चालू केलेला आहे हेड मसाज. का अप्रतिम हेड मसाज दिला आहे ना, की एवढी झोप यायला लागलेली मला, म्हणून मी त्यांना सांगितलं मला एक सुंदर अशी कॉफी आणून द्या. त्यानंतर पुन्हा एकदा सुंदर हेअर वॉश घेतला आणि आता चालू होणार आहे माझा hair cut. Oh my God, काय सुंदर हेअरकट केलेला आहे मंडळी, मला तर खूपच आवडला. तुम्ही सांगा मी कशी दिसते. आणि तुम्हाला सुद्धा हेअरकट, हेअर स्पा किंवा बरंच काही करायचं असेल तर तुम्ही आजच बुक करा तुमची अपॉइंटमेंट खांदा कॉलनीमधल्या हेअरक्राफ्ट फॅमिली सलॉनमध्ये. बाय.